गेली तीस पस्तीस वर्ष निष्ठेनं राहिलाय. दोन हजार चार पासून दोन हजार चोवीस पर्यंत किती पक्ष बदलले तुम्ही? जेव्हा तुम्ही लोकांकडे एक बोट दाखवता तेव्हा तीन बोट तुमच्याकडे आहेत, लक्षात ठेवा. ते काय सांगतात? दहशतमुक्त करू. सात वर्ष इथं येऊन नगराध्यक्षपद भोगलेला एक माणूस या इथं भाषण करून गेला. काय वाक्य वापरलं त्यांनी? पंढरपुरात कोणाला उचलायचं आणि कोणाला ठेवायचं हे आम्ही ठरवतो. अरे ज्या गावच्या बोरी आहेत त्याच गावच्या बाबळ्या आहेत. असे तुमच्यासारखे चाळीस वर्षात बरेच बघितलेले आहेत. भले भले ह्या शहरामधनं बाजूला गेलेत. तुम्ही आव्हान द्यायच्या भानगडीत पडू नका. आम्ही कधी कुणाला आव्हान देत नाही. तुझ्या जर दम असेल ना, तू ये समोर आणि उचलून दाखवा आम्हाला. आम्ही सुद्धा काय मेलेल्या आईचं दूध पिलेलो नाही. राजकारण असू द्या, राजकारणात तुम्ही या, टीका करा. सोळा साली सत्तेवरती होतो, तुम्ही हिशोब मागा, तो हिशोब आम्ही द्यायला तयार आहे. जे झालंय ते झालंय, जे राहिलंय ते राहिलंय, जे करायचंय ते तुमच्या पुढे मांडतोय आम्ही या अहवालाच्या माध्यमातनं. मी तर असं म्हणतोय आता समाधान दादा की या शहरातला ड्रेनेजचा प्रश्न संपलेला आहे, या शहरातला पिण्याचा पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी संपलेला आहे, या शहरातला रस्त्याचा पन्नास टक्के प्रश्न राहिलेला आहे. चंद्रभागेच्या पात्रामध्ये चेंजिंग रूम उभा करायचे आहेत, आंघोळीची व्यवस्था करायची आहे, कायमस्वरूपी पाणी राहिलं पाहिजे. उद्या सोलापूरला जर जलवाहिनी सुरू झाली तर ही चंद्रभागा कोरडी पडली नाही म्हणून या ठिकाणी आम्हाला बॅरेजेस बांधायचे. या शहरामध्ये अजून.